जय शिवशंभो. मी व्हिडिओ बनवतो, मी माझा व्यवसाय काम करत कसा आहे ते दाखवतो. पण अनेकांना एक प्रश्न पडला असेल की आम्ही भरपूर व्हिडिओ वगैरे बघतो, भरपूर जण बोलतात की मराठी माणसाने व्यवसायात उतरलं पाहिजे, व्यवसायात उतरलं पाहिजे. पण खरंच मराठी माणूस व्यवसायात सक्सेसफुल होतोय का, हा प्रश्न कित्येक जणांना आहे. मला पण आधी तसंच वाटत होतं. सगळे बोलतात की मराठी माणसांना व्यवसायात उतरलं पाहिजे, उतरलं पाहिजे, उतरायचं का नाही? कारण आपल्या लोकांची एक खासियत आहे, जे मी पाहिले पण आणि स्वतः अनुभवले पण, तेच तुम्हाला सांगतोय. एखादा जर मराठी माणूस व्यवसाय करायला उतरला, छोटा मोठा आपला व्यवसाय करतोय, आपण दुकानदाराचंच राहायचं नाही, म्हणजे एखादं शॉप घेतलं भाड्याने किंवा विकत आणि त्याच्यानंतर आपला व्यवसाय चालू, तो नाही, शून्यातून वर फुटपाथवरती चालू केला आणि नंतर वरती स्टेप बाय स्टेप जातोय. मग आता त्याने फुटपाथवरती चालू केला, त्याला मेन म्हणजे क्वालिटी, कस्टमरचा भरोसा आणि नियोजितपणा हा टिकवला पाहिजे. नंतर 2 दिवस लावला, चौथ्या दिवशी नाही. कारण कसं आहे, सुरुवातीला कधीच कोणताही व्यवसाय करा पटकन कस्टमर येत नाही, थोडा वेळ लागतो पण होतं. पण आपली माणसं तुटतात कुठे, व्यवसाय चालू करतात आणि 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, अजून काहीच नाही, आपला व्यवसाय फेल गेला, असे विचार करून ते 10-12 दिवसात बंद करून टाकतात. पण नाही, असं मुळीच नाही. तुम्ही कोणताही व्यवसाय घ्या, सुरुवातीपासून कधीच एकदम फॉर्मला येत नाही, थोडा वेळ लागतो, पण एकदा लागला ना मग तुम्हाला ते सोडूसारखं होत नाही. मग तुमच्या डोक्यात एकच येणार की अजून वाढवला पाहिजे, अजून वाढवला पाहिजे, अजून काय करता येईल, अजून काय व्हरायटी वाढवता येईल, हे असं असतं. आता मराठी माणसाला व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणी पण भरपूर आहेत.
मराठी माणसाला व्यवसाय करताना पहिली गोष्ट तरी एक लक्षात ठेवायची की आपल्याला भरपूर नडावं लागणार आहे. जेवढं तुम्ही नडाल तेवढं तुम्ही टिकून राहाल, हे व्यवसायाचं मूळ मंत्र आहे. कारण आपला मराठी माणूस आपल्या मराठी माणसाला कधीच वर येऊ देत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, कधीच नाही. मी अनुभवलं, कधीच मराठी माणूस मराठी माणसाला व्यवसायात वर येऊ देत नाही, त्याला बघवतच नाही. आता माझ्या अनुभवावरूनच तुम्हाला सांगतो. आता माझ्या एरियात जर विचार करायला गेलं तर मोजके मराठी व्यावसायिक आहेत. माझ्या आजूबाजूला बाजूला तर जवळपास कोण नाही, थोडे लांब अंतरावर गेला तर एक भाजीवाले वगैरे आहेत आणि थोडे आहेत, त्याच्या बाकी सगळे भैये लोक आहेत. तर मराठी माणूस काय करतो, <clears throat> येणार आधी हिंदीत बोलतो, आम्ही सहसा करून मराठीतच बोलायचा प्रयत्न करतो. अरे नंतर म्हणतो, अरे तुम्ही मराठी आहात? मग हो मराठी आहे, तर चांगली गोष्ट आहे, आपला माणूस व्यवसायात उतरला पाहिजे बोलतात. नंतर खरेदी करतात, हे द्या हे द्या, आणि नंतर मग बार्गेनिंग करायला चालू करतात. अरे काय तुम्ही कसं कमी करा, मराठी माणूस आहे, मराठी माणसाला पण आम्ही सपोर्ट करतो, पण तुम्ही असं केलं तर कसं होणार? अरे मार्जिनच एवढं कमी आहे, त्याच्यात तुम्ही कमी करा बोलताय आणि मराठी माणसाला सपोर्ट करता करा म्हणून सांगताय. फुटपाथवरचा धंदा आहे, कॉम्पिटिशनवरती चालतो जास्त आणि त्याच्यात मार्जिन कमी असतं. आता लोकांचं पण कसं आहे, दुकानात जाणार, जो माझ्याकडे समजा एक 200 रुपयाचा टी शर्ट आहे, तोच टी शर्ट सेम कंपनीचं, सेम कपडा, सेम डिझाईन तुम्ही दुकानात घ्यायला गेला तर तो 250 ते 300 रुपयाला भेटणार. मी तो 200ला देतो आहे, पण कस्टमरला तो माझ्याकडे पाहिजे असतो फुटपाथवरती आहे म्हणून 150 रुपयाला. अरे खरेदी नाही तर देणार कसा 150 रुपयाला? ऑलरेडी तुम्हाला दुकानापेक्षा कमी रेंजमध्ये देतोय. नाही नाही, ते दुकान आहे, दुकानमध्ये चुपचाप जाणार, पैसे जेवढे सांगतील तेवढे देणार, कारण स्टेटस जपतात ना भाई. दुकानात जर बार्गेनिंग केली तर ह्यांचा स्टेटस कमी होऊ शकतो, ह्यांच्या स्टेटसच्या नादामध्ये 100-200 एक्स्ट्रा देऊन येतात आणि दुकानवाल्याला हेच पकडून बसलेले आहेत ते, बरोबर आपलं कापतात ह्या लोकांना. मी स्वतः अनुभव घेतोय माझ्या एरियामध्ये.
असे भरपूर कारण आहेत. आता जिथे मी जागा पकडली आणि तिथे व्यवसाय करतो, सुरुवातीला 3 वर्ष मला आपल्या मराठी माणसांनीच फक्त त्रास दिला आणि अजून पण देत आहेत. फक्त मराठी माणूस त्रास देतोय, कोणी उभारत नाही. आता कोणत्या पक्षाचं नाव पण घेणार नाही, वेळ आली तर नक्कीच घेईन. माझा व्यवसाय चालू होता आणि तिथे एका मराठी माणसाने येऊन गाडी लावली आणि तो बाई जागेवर हटत नाही. आणि आजूबाजूला एवढे मोठे मोठे व्यावसायिक आहे, त्यांची जागा पण भरपूर आहे, तिथे त्यांनी नाही गेले, ते सगळे माहिती आहेत. जिथे मराठी माणूस बघितला तिथे त्यांना माहिती आहे ह्याच्या सपोर्टला कोण येणार नाही. तिथे हे लोक येऊन थांबले माझ्या जागेवरती. आता माझा व्यवसाय 2-3 दिवस बंद. नंतर खूप काही झालं, भांडण झाले, काय काय झालं, तरी माझ्या आजी माझ्या सपोर्टला असते आणि अजूनपर्यंत आजीमुळेच तिथे आहे टिकून. आणि आता काय थोडंफार म्हणजे 60-70% सगळं नॉर्मल आहे, पण 20-30% काहीतरी प्रॉब्लेम असतात, जसं आजकाल चालू आहेत परत वर्षभरानं. पण आम्ही तिथून हलत नाही काही झालं तरी. ज्यावेळी प्रॉब्लेम चालू होते त्यावेळी मी एका आपला मराठी माणसाचा पक्ष आहे, ज्याने आपलं आयुष्य पूर्ण मराठीसाठी घालवलं, त्यांच्याकडे गेलो, असा असा प्रॉब्लेम आहे. ते बोलले ठीक आहे येतो मी बघतो. ते काय आले नाहीत. एक दिवस फक्त आला एक माणूस तिकडून आणि बोलले ठीक आहे, हां हां ठीक आहे, बघूया करूया, काय टेन्शन नाही. आणि दुसऱ्या दिवशी मला कळालं जे आजूबाजूचे भैये लोक आहेत त्यांनी त्यांना पैसे दिलं, अशाच एवढा एवढा पैसा खर्च केला की आमच्या जागेकडे येऊ नका, तुम्हाला काय करायचं ते त्यांच्या जागे बघा. त्याच्यानंतर आम्ही 8 दिवस फेऱ्या मारतोय, ते बोलतात येतो संध्याकाळी येतो संध्याकाळी. आम्ही 10-11 वाजेपर्यंत तिथेच बसायचो, कोणच नाही. त्यावेळी समजून गेलो की आपला मराठी माणूस अजिबात मराठी माणसाच्या मागे उभा राहत नाही. मग माझी आजी मी भरपूर नडलो तिथे आणि आम्ही काय शेवटी जागा सोडली नाही आणि आमची जागा आहे तशी आम्ही मिळवली. असं अनेकदा झालं आहे एवढ्या वर्षांमध्ये, एकदा पण नाही. कारण माझा व्यवसाय चालू होतो संध्याकाळी 5:30-5 नंतर.
कारण मला कामावर यायचं असतं आणि मी जरी नसलो त्याच्यानंतर मला दुकान लावावं लागतं. नंतर आणि जरी मी जरी नसलो तर मिसेस, मम्मी किंवा आजी असतात, त्या दोघी मिळून लावत असतात. मग त्यांचं पण असं आहे की मुलीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. घरची कामं करून मुलीची शाळा सुटते 5:15 वाजता, मग शाळेतून आणायचं, त्याच्यानंतर घरची कामं आवरून ती दुकान लावायला जाते. आम्हाला लेट होतो. आणि लोकांना माहिती असतं की एवढं वर्ष आहे म्हणजे इथे आपला व्यवसाय आहे चालू, तरी पण ती लोकं तिथे त्रास देतात. पण आम्ही कधी हटत नाही, नडतो आणि अजूनपर्यंत व्यवसाय केला. आता प्रश्न आहे, नडायला तर लागणार व्यवसाय करायचा, तर प्रॉफिटेबल आहे का नाही? मी जेव्हापासून माझा व्यवसाय चालू केला आहे, माझी बऱ्यापैकी स्वप्न मी पूर्ण केले त्याच्यावरती, बऱ्यापैकी. मग मी प्रॉफिटेबल कसा नाही? मी प्रॉफिटेबल आहे. अजून एक सांगायचं म्हटलं तर इकडे मी जिथं जॉब करतो तिथे एक खाऊ गल्ली आहे, तिथे दोघे जण आहेत नवरा बायको आपले. त्यांनी त्या खाऊ गल्लीमध्ये आपला जेवणाचा स्टॉल चालू केला टेम्पोमध्ये, छोट्याशा आधी केलं होतं. आणि त्यांनी जेवणाची क्वालिटी एवढी मस्त दिली आणि जी किंमत होती एवढी प्रॉपर ठेवली ना, कस्टमर लाईन लावून उभा राहतात. आणि आज त्यांनी मोठा टेम्पो घेतला, व्हरायटी वाढवल्या जेवणाच्या, अक्षरशः त्यांची गाडी यायची वाट बघतात लोक. 1, 1:15 वाजता येतात गाडी घेऊन, तोपर्यंत कस्टमर थांबलेले असतात त्यांचे, कारण आता लॉयल कस्टमर झाले त्यांचे, कारण त्यांनी क्वालिटी मेंटेन केले, स्वच्छता मेंटेन केले. त्यांच्या गाडीमध्ये कधीच तुम्हाला अशी घाण दिसणार नाही. क्वालिटी तर एक नंबर आहे. कुठे जायचे असतील फिरायला वगैरे, सुट्टीवर असतील, गणपती आहे, सण आहेत कुठले तरी, कस्टमरला आधी सांगतात की एवढे एवढे दिवस नाही, कस्टमर तेवढे दिवस थांबतो, दुसरीकडे जातो आणि परत ते आले ना परत ते कस्टमर तिकडे वळतात. तसं अजून एक आहे तिथे, असे आता 3-4 जण आहेत आपले मराठी, असे प्रॉपर सक्सेसफुल आहेत. फक्त क्वालिटी मेंटेन करणे, कस्टमरशी व्यवहार चांगला ठेवणे हे महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला त्रास तर आहेच हा प्रत्येक व्यवसायात. आता मी कित्येक ठिकाणी बघतो आपले व्यवसाय चालू करतायत मराठी पोरं, उतरतायत व्यवसायात, चांगली गोष्ट आहे आणि असं बघून खूप आनंद होतो. पण अजून पण 80% लोक हे बाहेरचेच आहेत आणि 20% लोक आपल्या आता व्यवसायात आहेत. तर हा टक्के वाढवला पाहिजे आणि नक्कीच मेहनत घेतला तर सक्सेस भेटते. तर मला एवढंच म्हणायचं आहे की प्रॉफिटेबल आहे धंदा, फक्त तुम्ही प्रयत्न करा आणि व्यवसायात या. प्रत्येक माणूस व्यवसायात आला पाहिजे. आपल्या जॉबबरोबर पण त्याने व्यवसाय हा थोडा छोटा मोठा चालू ठेवला पाहिजे. असं नाही की रस्त्यावर आजकाल ऑनलाईन चाललेलं आहे, घरी बसून करू शकता. घरी बसून तुम्ही व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता. त्याच्यावर पण मी तुम्हाला असे व्हिडिओ बनवत जाईन की कोणता घरी बसल्या व्यवसाय तुम्ही चालू करता आणि मी स्वतः पण चालू करणार आहे. पण थोडा मला वेळ आहे, कारण आता हे जरा सगळं मॅनेज करणं अवघड जात आहे, कारण दोघेच असल्यामुळे घरामध्ये सर्व गोष्टी मॅनेज होत नाहीत. त्याच्यामुळे थोडा वेळ लागणार आहे, पण नक्कीच करणार आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार. आता काहींचं म्हणणं आहे की व्यवसाय करायला लागलं तर आपण त्या व्यवसायात अडकून राहतो. नाही, सुरुवातीला अडकून राहतो, कारण सुरुवातीला कस्टमर बिल्ड करायचे असतात, त्याच्यामुळे व्यवसायाची कंटिन्युटी ठेवली पाहिजे. मी तुम्हाला तेच सांगतो, सुरुवातीला मेहनत घेतली पाहिजे. आता मला कुठे फिरायला जायचं आहे, मी 4-5 दिवस बंद ठेवतो, कस्टमर थांबतात, नंतर येतात, कारण त्यांना माहिती आहे. हा, आम्ही आधीच सांगतो आम्ही 4-5 दिवस नाही आहोत, बाहेर चाललो आहेत. कस्टमर ऐकतो, नंतर येतो कस्टमर आपला आल्यानंतर विचारतो आला का जाऊन. आणि व्यवसायामुळे आपल्याशी माणसं लई जुळतात. फक्त एवढंच वाईट वाटतं की मराठी माणसाची अजून एक सवय गेली नाही की आपला एखादा मराठी माणूस व्यवसाय करतो तर त्याला सपोर्ट करावा. ते त्याचा पाय खेचतातच खेचतात. भरपूर कमी लोक असतात जी सपोर्ट करतात, बाकी खेचणारे तुम्हाला 99% दिसणार. त्याच्यामुळे या व्यवसायात व्यवसाय आपला चालू करा. कुठे तुम्ही शहरात आहात, गावी आहात, कुठे आहात तिथे चालू करा. सुरुवात करा, नक्कीच सक्सेस भेटणार. ती म्हण आहे ना, केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजेत. सेम तसं तुम्ही प्रयत्न तरी करा.
असे भरपूर उदाहरणं आहेत, मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये एक एक देईन की कसे सक्सेसफुल झालेत. फक्त जो पण व्यवसाय कराल ते स्वतःच्या मेहनतीनं करा, स्वतः पैशाची अरेंजमेंट करून सगळं करा, कुणाची मदत घेऊ नका, तर तुम्हाला ते व्यवसायाची किंमत राहील. तुम्ही कुणाकडून घेतला, आईवडिलांकडून तो व्यवसाय केला तर गेले ते गेले, तेवढा फरक नाही पडत. पण ज्यावेळी स्वतःचे पैसे आपण मेहनत करून कुठून ना कुठून आणतो आणि मग चालू करतो ना, त्याची किंमत राहते. त्याच्यामुळे तुम्ही या व्यवसायात या, व्यवसाय करा, स्वतःच्या पैशाने करा. आणि असेच जर व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच मी तुम्हाला मदत करेन. आणि शेअर पण करा आणि काय अडचण असल्यास तर कमेंट करा, मी त्याची उत्तरं नक्की देईन.